Dharashiv जिल्ह्यात सुरू असलेल्या पवन ऊर्जा प्रकल्पाबाबत अनेक शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत. याबाबत काही वादही निर्माण झालेत. या संदर्भातील जिल्ह्यातील सर्व वाद आणि तक्रारींचं निराकरण करण्यात येणार असल्याचं जिल्हाधिकारी डॉक्टर मैनक घोष यांनी सांगितलंय. तसेच पवनचक्कीची दादागिरी आणि गुंडगिरी खपवून घेतली जाणार नाही, पोलीस अधीक्षक संजय जाधव यांचा इशारा देण्यात आलाय.
शासनानं आता सुरुवात केली आहे, पहिली बैठक झाली. मात्र यामध्ये शेतकऱ्यांचं प्रमुख मागणी होती की जिथं शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत त्या ठिकाणच्या कामं होल्ड करावी, तर याबाबत काही निर्णय घेतलाय का? ही कशी पडताळणी करणार?
सदर प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी म्हणजे समजा तहसील लेवलवर तालुका मजिस्ट्रेट आमचे सगळे या मीटिंगमध्ये उपस्थित होते, म्हणजे तहसीलदार, आणि प्रत्येक तहसीलदारांना सूचना दिल्या गेलेल्या आहे. काही ठिकाणी असं जर तक्रार असेल, थेट तक्रार असेल आणि तो तहसीलदार जे आहे तो, आणि गरज वाटली तरी जे प्रांताधिकारी आहे तोही तिकडे पंचनामा होईल, थेट पंचनामा होईल डायरेक्ट. आणि पंचनामामध्ये जर असं आढळून आला की बाबा काही गैरकायदेशीर कारवाई होत आहे तरी त्याच्यामध्ये मला नाही वाटतं की बंद करण्यामध्ये काही हरकत आहे, तो बंद केला जाईल.
कृषी आणि गौण खनिजाचे.
प्रतिनिधी आयुब शेख, NTV news Marathi, Tuljapur, Dharashiv.